त्या जयंत्याला माझ चॅलेंज आहे त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आवाहन करतोय बिरोबाच्या एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मता निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देतायत आहेत हे गोप्या गोप्या म्हणतायत कुठं डेबिट झालं नाही कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही म्हणजे ह्यांना हे मान्य आहे मला गोप्या म्हणलं मला म्हणू दे रे मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही मग मी तुला जनत्या म्हणलं तर चालेल का चालेल का मी म्हणणार नाही पण असं म्हणलं तर चालेल का अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली ते वाळव्याचं कुत्र म्हणत होत की त्याला पोरं हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या, त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या मनात तुम्ही जर वंश पाटीला असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल टायमिंग अरे बघा वाले मित्रांनो हे बघा माझं काय चाललंय हे वाघ बघा